शेतकरी बांधवांचे कृषिधनी प्रगतशील शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. यावर्षी स्टार्टिंगला मी तुम्हाला हळदीचा एक व्हिडिओ टाकला होता, पण त्यावेळेस पूर्णतः हळद काढणी झालेली होती. तर नवीन हंगामाची ही हळद आपण वीस दिवस झाले लागवड करून. हे बेड पहा, ही लॅटरल लाईन ड्रीपची आतली वीस एम एम ड्रीप. आणि सर्व शेतकरी बांधव विचारतात की हळद लागवड कशी करायची, तर बेडवर मधोमध एकदम एक इंच एक इंचीचं अंतर ठेवून आणि दोन ह्याच्यात चार ते आठ बोटांचं अंतर ज्यावेळेस आपण कोंब लावतो किंवा हळद लावतो, बंडा लावतो, त्यावेळेस ते ठेवावे लागेल. या हळदीला आतापर्यंत आपण दोन डोस दिलेले आहेत. स्टार्टिंगला ज्यावेळेस बेड पाडले होते हळद लागवड करायच्या अगोदर सुपर फॉस्फेट आणि फर्टेरा, म्हणजे उमणी येऊ नये यासाठी फर्टेला फर्टेरा दिलं आणि फॉस्फेट वरून टाकून दिलं. आणि हळद लागवड केल्यानंतर एक आता स इलेक्ट्रिक माती लावायचं यंत्र निघाले, त्याच्यावर माती लाग लागवड करण्याच्या अगोदर त्यावर एक दहा सव्वीस सव्वीस आणि एक अमोनियम सल्फेट असे एकरी एक प्रमाणे अडीच एकरला आपण खत दिलेलं आहे. आता दोन ते तीन दिवसात एक चांगला पाऊस झाला की याला आपण ड्रिचिंग करणार आहोत, ह्युमिक प्लस रोको आणि मायक्रोन्युट्रिएंटची. त्याने काय होईल की हळदीच्या या ज्या मुळा आहेत त्या खाली जातील. तर जसजसं आणखी पण हळदीची वाढ होईल. यावर्षी माझा एक हे आहे की हळदीचा शेवटपर्यंतचं मार्गदर्शन आपण यावर अप अपलोड करू. म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी आजपर्यंत हळद लागवड केलेली आहे आणि ज्यांना माहिती नाही की त्या शेतकऱ्यांना पूर्णतः माहिती भेटेल, म्हणजे विचारायची गरज नाही पडणार. तर ही प्राथमिक माहिती समजा साडेचार फुटावर बेड बेड दाबून घेतलेला आहे. त्यानंतर त्यावर हळद लागवड आणि माती पण लागवड लावून झालेली आहे. तर हे अंतर योग्य आहे, नेमकी हळद निघत आहे. तर नंतरचं जर काही शेतकऱ्यांना खताचं नियोजन सांगायचं असेल तर आता आणखी आठ दिवसानंतर याला एक एकोणावीस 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 ड्रीपने सोडण्यात येईल आणि त्यानंतर बारा एकसष्ट डबल झिरो, त्यानंतर परत वीस दिवसांनी तेरा चाळीस तेरा, त्यानंतर एक वरून खत दिला जाईल बेडवरून, जो की D A P plus potash plus मायक्रोन्युट्रिएंटची kit असेल. आणि एक परत एक ड्रिचिंग असेल उमणीसाठी आणि बुरशीनाशकसाठी, जी की रोको प्लस डायमिथोएट किंवा क्लोरो जे अवेलेबल होईल त्यानुसार. ही हळद निघत आहे.
आणखी पूर्णतः निघालेली नाही. आणि त्यानंतर परत मग झिरो बावन्न चौतीस आम्ही दोनदा देतो. ज्यावेळेस माल लागायला सुरुवात होईल त्यावेळेस झिरो बावन्न चौतीस आणि माल लागल्यानंतर झिरो झिरो पन्नास. तर काही शेतकऱ्यांना आणखी काही माहिती असेल तर त्यांनी कमेंटमध्ये टाका. पूर्णतः व्हिडिओ म्हणजे आणखी हळद तेवढी वाढलेली नाही, त्यामुळे कीड कीटकनाशक किंवा किडीबद्दल किंवा रोगाबद्दल आत्ताच काही सांगणं वावगंही ठरणार नाही. काही किडीबद्दल किंवा रोगाबद्दल विचारायचं असेल तर कमेंटमध्ये विचारा. चालतं, धन्यवाद.